लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की सूर्या रक्षाबंधन आहे म्हणून सकाळी लवकर उठून आपला तयार झालेला असतो. तो अंघोळ करत असतो, मग घेतो, उचलतो आणि प्रत्येक झाडापाशी जाऊन थोडं त्या झाडाला पाणी जाईल अशी अंघोळ करतो. त्याची अंघोळ झाल्यानंतर तो देवासमोर जातो आणि देवाची प्रार्थना करतो. या देवासमोर हात जोडतो आणि म्हणतो की देवा, इथून पुढं मी त्यांचं सगळं करत आलो आहे, हे आधीही केलं, इथून पुढेही करण, फक्त तुझा आशीर्वादाचा हात नेहमी माझ्या डोक्यावर ठेव असा म्हणत असतो. काल एक मोठं सत्य भाग्याला कळता कळता राहिलं, ते कधीच कळू नये एवढीच त्याची विनंती आहे. तो त्याची देवपूजा करायला सुरू करतो. त्यानंतर त्याच्या बहिणी येतात आणि म्हणतात की अगं आवरलं का असं म्हणून सगळ्या एक एक बहिणी आपापल्या काम आहे म्हणून तिथून निघून जातात. अरे बहिणी फटाफट म्हणतात की दादा मला शाळेत जायला उशीर होतोय. दुसरी म्हणते की आज मी बाजारात चालली आहे. तिसरी म्हणते की मला इंग्लिश स्पीकिंगला उशीर होतोय. त्यातली दुसरी म्हणते की दादा तुझा इथे नाश्ता ठेवला आहे, मला बाहेर जायला उशीर होतोय असं म्हणून सगळे निघून जातात. सगळ्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो की अगं आज आपण सगळ्यांनी, तेवढ्यात त्यातली छोटी बहीण म्हणते की बोल ना लवकर, बाहेर जायचं आम्हाला, तुला कळत कसं नाही. तर सूर्या म्हणतो की अगं पाजू तू काय विसरतेस असं तुला वाटतंय का? त्यावर ती म्हणते की हां विसरते ना, आज मी एका डब्यात नाश्त्याला चपाती कमी दिली आहे. म्हणतो की अगं ते नाही, दुसरं काय विसरतेस का? तर सगळ्या बहिणी आपलं नाही नाही म्हणून तिथून निघून जातात. सूर्याला खूप वाईट वाटतं की कसं कोणालाच माहीत नाही रक्षाबंधन आहे, आज एवढा महत्त्वाचा दिवस आहे आणि कुठल्याच बहिणीच्या लक्षात नाही असं म्हणून त्याचा सगळा मूड ऑफ होतो. इकडे डॅडींना सगळ्या कामगार महिला नटून थटून राखी बांधायला आलेल्या असतात. त्या एक एक करून सगळ्या डॅडींना राख्या बांधतात. ते राखी बांधून घेतात. त्यातली पहिली बाई म्हणते की तुमच्यासारखा मोठा भाऊ आम्हाला लाभला हे आमचं खरंच नशीब आहे. हे ऐकून ते डॅडी म्हणतात की ठीक आहे आणि त्या सगळ्यांना साड्या वाटप चालू करतात. त्यात त्यांचा मुलगा म्हणतो की हेच फक्त एक डॅडींची गोष्ट मी घेणार नाही, सगळ्यांना सगळं वाटत जातात, इथून पुढे मी असं काही करणार नाही. ते असं म्हणतात. सगळ्यांच्या राख्या बांधून झाल्यानंतर, सगळ्यांनी राख्या बांधून झाल्यानंतर डॅडी घरात येतात. इकडे तुळजाची आई आणि काकी आपल्या बसलेल्या असतात. तेव्हा त्या म्हणतात की त्यांनी एक ताट तयार केलेलं असतं. हे बघून तुळजाची आई म्हणते की हे ताट कोणासाठी तयार केले, हे ताट तुळजासाठी तयार केले का? त्यावरती म्हणते की नाही, हे ताट मी तुमच्यासाठी तयार केले. हे ऐकून तुळजाची आई भारावून जाते आणि म्हणते की काय म्हणतेस? त्यावरती म्हणते की हो, हे मी ताट तुमच्यासाठी केले, आजपर्यंत तुम्ही माझी खूप रक्षा केली आणि कायम मला पाठीशी ठेवले, त्यासाठी आज मी तुम्हाला राखी बांधणार आहे. हे ऐकून त्यांच्या डोळ्यात पाणी येतं आणि ते तिघं एकमेकांना मिठी मारतात. ती राखी बांधून झाल्यानंतर त्यांना अजूनच छान वाटतं. तेवढ्यात तुळजा तिथे येते आणि म्हणते की काय झालं? ते बघून ते म्हणतात की हिने माझ्यासाठी राखी बांधली. हे ऐकून तुळजाला पण खूप छान वाटतं. त्या तिघीसुद्धा एकमेकांना मिठी मारतात आणि तुळजा म्हणते की अगं शत्रू कुठे आहे, त्याच्यासाठी राखी बांधायची आहे. ते त्यांना तिकडे बाहेर घेऊन जातात. बाहेर गेल्यानंतर तुळजा त्याच्यासाठी राखी तयार करते. राखी बांधून झाल्यानंतर तो तिला एक पैशाचा एनवलप देतो. त्यावर तुळजा म्हणते की मला तुझ्या पैशांची गरज नाही आहे, फक्त भाऊ आहेस, भावासारखा कायम पाठी राहा, मला तुझं हे गिफ्ट नको आहे. म्हणून तुळजा तिथून निघून जाते आणि शत्रू रागाने म्हणतो की हिने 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 माझं गिफ्ट द्यायला नकार दिला, हिला बरोबर ते सरनोबतच तयार करतील, हिचा सगळा माज उतरवतील, असं म्हणून तो तिथून निघून जातो. इकडे सूर्याच्या दुकानात जी मुलं कामाला असतात ते म्हणतात की सूर्यादादाने आज सुट्टी कशी दिली नाही. त्यानंतर ते म्हणतात की सूर्यादादाची पॉलिसी आहे की कशालाच सुट्टी नसते. हे ऐकून तिथे तेवढ्यात सूर्यादादा येतो आणि म्हणतो की आज माझ्या कुठल्याच बहिणीच्या लक्षात नाही आहे की रक्षाबंधन आहे, ते असं का करतात ते मला कळत नाही, एवढा महत्त्वाचा दिवस ते विसरून गेले म्हणून सूर्या खूप नाराज असतो. इकडे तुळजाच्या आई काकी राखी बांधायला निघालेले असतात. तेवढ्यात डॅडी त्यांना अडवतात आणि म्हणतात की कुठे निघाला? त्या म्हणतात की राखी बांधायला. ह्या सगळ्या राख्या आत ठेवा. हे ऐकल्यानंतर ते म्हणतात की अहो आजच्या दिवस तरी राखी ठेवायची, एवढ्या प्रेमाने बांधलेल्या. त्यानंतर ते म्हणतात की काय प्रेमाने, सगळ्यांनी बांधल्या म्हणून काय मी ठेवायचं का? त्यांनी आपल्या आणल्या 100-200 किती हलक्या फुलक्या राख्या, मी त्यांना साड्या वाटत चालू, हे बंद करा आणि तुम्हीसुद्धा जाऊ नका, ह्या साध्या राख्या घ्या, तुम्ही काय त्यांना चांगलं घ्यायची गरज नाही. हे ऐकल्यानंतर त्यांना वाईट वाटतं. ते म्हणतात की अहो असं का करताय? डॅडी म्हणतात की यातल्याच सगळ्या तुम्ही राख्या न्या, चांगल्या राख्या न्यायची काहीसुद्धा गरज नाही. ते ऐकल्यानंतर त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. त्यांना जवळ बोलवतात आणि तिथल्या राख्या देतात आणि म्हणतात की हेच बांधा, ते काय तुम्हाला चांगलं काय देणार नाही, ते तुमच्या हातावर देतील 50-100 रुपये ठेवून, नाही तर ते पण ठेवायचे नाही, तसं म्हणतो तिथे म्हणत असतो. ते सगळे आपले निघायला लागतात. तुळजाला हे अजिबात आवडलेलं नसतं. तेवढ्यात त्याची एक बहीण सूर्याला त्याला फोन करते आणि म्हणते की अरे मला बरोबर वाटत नाही आहे, मला चांगलं वाटत नाही आहे, तू घरी येतो का? सूर्याला काळजी वाटते आणि तो पळत येतो. तर या सगळ्यांनी पूर्ण रक्षाबंधनची तयारी केलेली असते. तो आला की त्याच्या अंगावर फुलं टाकतात आणि त्याला सरप्राईज देतात आणि म्हणतात की एवढा महत्त्वाचा दिवस आम्ही कसं विसरू शकतो, तुला राखी बांधणं आम्ही कधीच विसरू शकत नाही. हे ऐकल्यानंतर सूर्याला खूप छान वाटतं आणि ते सगळे एकमेकांना राखी बांधायला सुरुवात करतात. आणि इथेच लाखात एक आमचा दादा या मालिकेचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरच्या अपडेट्स आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.